सात गुणिले पाच अधिक बारा भागिले चार वजा सात बरोबर किती? तर पहा, या पदावलीचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला कंचे भागुबेव या सूत्राचा वापर करून हे सोडवायचं आहे. तर इथे कन आणि चे नाही आहे म्हणून हे आपल्याला सोडायचं आहे, फक्त भागुबेवाच्या क्रमानं आपल्याला जायचं आहे. भागाकार दिलेला आहे हो, मग सात गुणिले पाच आपल्याला असंच मांडायचं आहे, अधिक देखील मांडायचं आहे. बारा भागिले चार किती येणार उत्तर? चार त्रिक बारा, इथं तीन येणार आहे उत्तर, वजा सात. आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. साता पाचा पस्तीस अधिक पाच वजा सात. मग आता पस्तीस आणि तीन किती येतं उत्तर? अडोतीस. अडोतीस वजा सात उत्तर किती आहे आपलं? एकतीस. मग पहा, एकतीस उत्तर आहे का कुठे पर्यायामध्ये? तर हो, दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. हा पुढील प्रश्न, दोन तासात समीर तेरा गणिते सोडवतो तर सहा तासात तो किती सोडवेल? दोन तासामध्ये किती आहे? तेरा गणिते. मग आता पहा, इथे आपल्याला असे प्रश्न कसे सोडवायचे आहेत? तर आपल्याला किती विचारलं आहे? सहा तास. मग बेत्रिक सहा आहे, मग अशाच प्रकारे तेरत्रिक किती असतं? एकोणचाळीस. मग आपलं उत्तर काय असणार आहे? एकोणचाळीस. तर पहा, पर्यायामध्ये आहे एकोणचाळीस, तीन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा पुढील प्रश्न, दोन हजार साठपैकी रुपये आणि पैसे किती हे आपल्याला काढायचं आहे. तर इथे पहा, दोन हजार पैसे म्हणजे किती रुपये होणार आहे हे काढण्यासाठी आपल्याला भागिले शंभर करायचे. हे दोन शून्य, हे दोन शून्य गेले, किती राहिले? वीस रुपये. आणि वरील किती आहेत ते? साठ पैसे. म्हणजेच ते काय येणार आहे? वीस रुपये आणि साठ पैसे येणार आहे. अशा प्रकारे हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. मग पहा, कुठे आहे हे बरोबर उत्तर आपलं? वीस रुपये साठ पैसे एक नंबरच्या पर्यायामध्ये, ह्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर पुढील प्रश्न पहा, एका तासाचे सेकंद किती? तर पहा विद्यार्थ्यांनो, एक तास म्हणजेच किती मिनिटे असतात? साठ मिनिटे, हे आपल्याला माहीत आहे. आणि एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात? साठच सेकंद असतात. मग आता आपल्याला एका तासामध्ये किती सेकंद आहेत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? प्रत्येकी साठ मिनिटाला आपल्याला साठ सेकंदांनी गुणावं लागेल. मग पहा, हे दोन शून्य आधीच आपण मांडूयात, राहिलं काय? सहा गुणिले सहा किती असतं? सहा गुणिले सहा छत्तीस, म्हणजेच तीन हजार सहाशे सेकंद हे असणार आहे याचं बरोबर उत्तर. तर पहा, पर्यायामध्ये कुठे आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. हे असणार याचं बरोबर उत्तर. पुढील प्रश्न, मराठी वर्षात किती महिने असतात? मराठी वर्षामध्ये किती महिने? मराठी वर्षामध्ये देखील बाराच महिने असतात. ज्याप्रमाणे इंग्रजी वर्षामध्ये बारा महिने असतात त्याचप्रमाणे मराठी वर्षात देखील बाराच महिने असतात. पुढील प्रश्न, पाच ऑक्टोबरला रविवार आहे तर त्या महिन्यात रविवार किती असतील? तर इथे पहा, कोणत्या महिन्याची माहिती दिली आहे आपल्याला? ऑक्टोबर. मग ऑक्टोबरमध्ये एकूण किती दिवस असतात? एकतीस दिवस. मग पहा, एकतीस दिवसाचा महिना असेल तर एक, दोन आणि तीन तारखेला आलेले जे काही दिवस आहेत ते पाच वेळा त्या महिन्यामध्ये येतात.
मग इथे आपल्याला कोणता तारीख दिलेला आहे? पाच तारीख. आणि पाच तारखेला कोणता वार आहे? रविवार म्हणलेला आहे. मग रविवार किती वेळा येणार आहे? चारच वेळा येणार आहे, कारण तो एक, दोन आणि तीन तारखेचा वार आपल्याला दिला नाही आहे. फक्त एक, दोन आणि तीन तारखेला आलेले दिवस हे पाच वेळा त्या महिन्यामध्ये येतील. पाच ऑक्टोबरचा वार हा पाच वेळा येणार नाही, फक्त चार वेळाच येणार आहे. मग पहा इथे कुठे दिलेलं आहे आपलं उत्तर? बरोबर तीन नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न एकोणपन्नासावा, दोन हजार अठरा नंतर येणारा लीप वर्ष कोणता? दोन हजार अठरा हा लीप वर्ष आहे का? नाही, आपला त्याच्यानंतर येणारा विचारलं आहे. मग एकोणीस हा लीप वर्ष नसणार आहे, वीस आहे कारण हा चारच्या पड्यामध्ये, ज्या सालाला चारने पूर्ण भाग जातात तो असतो लीप वर्ष. मग पहा दोन हजार वीस हा काय असणार आहे? दोन हजार अठरा नंतर येणारा लीप वर्ष असणार आहे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न पन्नासावा, गटात न बसणारे पद ओळखा. जुलै, ऑगस्ट, जून आणि डिसेंबर. मग चारही पर्यायामध्ये महिन्यांची नावे दिलेत. मग यातील वेगळा पद कसं ओळखायचं? तर दिवसावरून. जुलैमध्ये किती दिवस असतात एकूण? एकतीस. ऑगस्टमध्ये देखील एकतीस. जुलै आणि ऑगस्ट हे लगतचे येणारे एकतीस दिवसाचे दोन महिने आहेत जे सलग येतात, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. जूनमध्ये तीस दिवस असतात तर डिसेंबरमध्ये एकतीस. मग आता वेगळा पद कोणता आहे? जून, म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्ही देखील प्रश्न बारकाईने सोडवायचे, जेणेकरून तुमचे मार्क हे जाणार नाहीत. धन्यवाद.